पंतप्रधानाच्या भाषणात मराठा आरक्षणाबद्दल चकार शब्द नाही, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. राज्यामध्ये विधानसभाचं वारं आता वाहत आहे. येत्या वीस तारखेला महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होत आहे आणि या विधानसभेमध्ये पंतप्रधान मोदी साहेबांच्या सभा या प्रचारानिमित्तानं आयोजित केलेल्या आहेत. अनेक ठिकाणी सभा सा झालेल्या आहेत. धुळे असेल, जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नांदेड असेल, अशा अनेक ठिकाणी सभा या ठिकाणी झालेल्या आहेत आणि काही होणार आहेत. पंतप्रधानांनी एक है तो सेफ है अशा प्रकारचा नारा त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे जर एकत्र राहिल राहिलं तर आपण सुरक्षित राहू अशा प्रकारचा नारा दिलेला आहे. आणि एक है तर सेफ है हा नारा त्यांनी फक्त निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेला आहे. कारण त्यांनी भाषणामध्ये असं म्हटलेलं आहे, अनेक भाषणामध्ये, ते उत्तर महाराष्ट्रातील भाषण असोत किंवा मराठवाड्यातील असोत, त्यांनी असं सांगितलेलं आहे की येशीतली ही जात ह्या जातीविरोधात काँग्रेस लढवत म्हणजे लढवत आहे, त्या दोन जातींना आपापसात भिडवत आहे असं त्या ठिकाणी पंतप्रधान सांगत आहेत. किंवा येशीतल्या ह्या जाती ह्या जातीविरोधात, ती जात त्या जातीविरोधात अशा प्रकारचं काँग्रेस घडवून आणत आहे. किंवा <clears throat> Chhatrapati संभाजीनगरच्या सभेमध्ये सुद्धा सांगितलं की ओबीसीची तेली जात या जातीच्या विरोधात लढवली जात आहे, माळी जात त्या जातीच्या विरोधात लढव लढवली जात आहे, अशा प्रकारचं भाषण पंतप्रधानांनी केलं. आणि राज्यामध्ये गेल्या पंधरा महिन्यापासून मराठा आरक्षणाचा संघर्ष तीव्र आहे. राज्यातला सहा कोटी समाज आरक्षणाच्या प्रतीक्षेत आहे. त्यावर चकार शब्द देखील पंतप्रधानांनी काढले नाही. लोकांना अपेक्षा होती, तसं तर लोकसभेच्या प्रचारातच लोकांना अपेक्षा होती की पंतप्रधान काहीतरी बोलतील, परंतु त्यांनी बोललं नाही. बरं, लोकसभेमध्ये राज्यामध्ये जवळपास एकोणतीस ठिकाणी मराठा मताचा फटका बसलेला आहे युतीला, आणि आघाडीनं तो कॅश केला. आघाडीनं कॅश करूनही लोकांना ठेंगा दाखवलेला आहे. मग युतीला हे का समजत नाही की आता मराठा आरक्षणावर बोललं पाहिजे? दुसऱ्या बाजूला पंतप्रधान असं सांगतात की राहुल गांधी वि विदेशात जाऊन आरक्षण संपवण्याची भाषा करतात, म्हणजे ते संपवणार आहे. आता केंद्रात सत्तेवर कोण आहे? मोदी साहेब आहेत, त्यांचं सरकार आहे. मग आरक्षण संपवण्याचा निर्णय विरोधी पक्ष कसा घेईल? आपण काँग्रेसचं समर्थन करायचा विषय नाही, परंतु ते भूलथापा आणि भूलभुलैया देऊन मराठा आरक्षणावर का बोलण्याचं टाळत आहेत या विषयावर आपल्याला बोलायचं आहे.
कारण सहा कोटी लोक प्रतीक्षेत आहेत, त्यांना माहीत आहे. आता ते मराठवाड्यात येऊन मराठवाड्यात तर सर्वात मोठा कळीचा मुद्दा काय असेल तर मराठा आरक्षण आहे. मग त्या अशोक चव्हाणांना प्रचाराला फिरता येईना, इकडं छत्रपती संभाजीनगरमध्ये तोच प्रश्न आहे, लातूरमध्ये तोच प्रश्न आहे, बीडमध्ये तर विचारूच नका, परभणीतही तीच परिस्थिती आहे, नांदेड हिंगोलीतही तीच परिस्थिती आहे, सर्वत्र हे चित्र आहे. अशा अवस्थेमध्ये जर पंतप्रधान त्यावर बोलत नसतील तर यामागे काय दडलं आहे हाही मोठा प्रश्न आहे. म्हणजे त्यांनी असं गृहीत धरलं आहे का की मराठा मतांची त्यांना अजिबात गरज नाही, असा त्याचा अर्थ होतो. बरं, दुसरे मातब्बर नेते ज्यांना महाराष्ट्राचा एक आश्वासक चेहरा म्हणून पाहिला जातं, हे फडणवीस साहेब मीडियाशी बोलताना असं सांगतात की मी मराठ्यांना आरक्षण दिलं. तुम्ही दिलं तुमचं तुमचे धन्यवाद साहेब, परंतु तुम्ही फसवणूक ही केलेली आहे की मराठा म्हणजे राज्यांना आरक्षण देण्याचे अधिकार नसताना तुम्ही आरक्षण दिलेलं आहे. एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनं राज्याचे आरक्ष आरक्षणाचे अधिकार हे केंद्राकडे देण्यात आले होते. नंबर एकची चूक. आणि नंबर दोनची चूक, तुम्ही पन्नास टक्केच्या वरचं दिलं आणि मग पुन्हा तुम्ही जे थोतांड सांगता इथं टिकलं आणि तिथं नाही टिकलं आणि ह्यांनी असं केलं त्यांनी केलं, ही सगळी बनवाबनवी आहे, ही भंपगिरी आहे. युती आणि आघाडी मिळून मराठा समाजाला फसवत आहे. सरळ सरळ गणित आहे. वरून सांगता आम्ही सारथी दिली. काय ती सारथी किती जातीसाठी आहे? त्यात फक्त मराठा आहे का? अजिबात नाही. फक्त मराठा नाही तर त्याबरोबर कुणबी आहे, कुणबी मराठा आहे, मराठा कुणबी आहे. मग ह्या जातीचं आरक्षण घेतात ना, मग ह्या घेतात तर मग मराठ्याला द्यायला अडचण कुठं आली तुम्हाला? सरळ प्रश्न आहे ना. बरं, एवढंच नाही तर ते पुन्हा असं सांगतात की आम्ही आर्थिक सक्षमीकरण केलं, एक लाख उद्योजक तयार केले, एक लाख उद्योजक तयार केले, ही सगळी फसवी आकडेवारी आहे. या एक लाखातले सत्तर ते ऐंशी हजार उद्योजक हे स्वतः तयार झालेले आहेत, फक्त त्यांनी कर्ज घेतलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही असं सांगता की हे एक लाख उद्योजक तयार केले. अहो, मुळात ती सा ती जी सा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे ते मराठ्यांसाठी नाही, ते सर्व आर्थिकदृष्ट्या मागासांसाठी आहे. त्यामुळे हे सुद्धा थोतांड आहे. राहिला प्रश्न वस जिल्हा स्तरावर वसतिगृहाचा प्रश्न, तर वसतिगृह अजून हवेतच आहेत. अपवाद जर सोडले बोटावर मोजण्या इतके तर मराठा वसतिगृह अजून अस्तित्वात आलेच नाही. आणि डिसेंबर दोन हजार सोळामध्ये मुख्यमंत्री फडणवीस साहेब असताना ही मागणी मान्य केलेली आहे. आणि वर्षभरापूर्वी ओबीसींना घोषणा केली की बहात्तर वसतिगृह छत्तीस जिल्ह्यात निर्माण करू मुलांचे आणि मुलींचे, त्यातले बावन्न सुरू पण झाले. म्हणजे स्वागत आहे निर्णयाचं, ओबीसींना दिलं पाहिजे, पण मराठ्यांना का नाही? ज्यांचा डी एन ए हा ओबीसी आहे, ज्यांची लीडरशिप ओबीसी आहे आणि ज्यांचा मतदार ओबीसी आहे, मग ते जाणून बुजून मराठा समाजावर अन्याय करत आहेत अशी धारणा निर्माण होण्याला जागा आहे.
कारण हे जाणून बुजून होतंय असं दिसतंय सरळ सरळ. महाराष्ट्रामध्ये हरियाणा पॅटर्न राबवण्याचा प्रयत्न होतोय, जे ते ते चित्र दिसतंय. कारण जे दोन अडीच डझन लोक जरांगे पाटलाच्या विरोधात बोलत आहेत. जरांगे पाटील निवडणुकीला उभे आहेत का? अजिबात नाही. त्यांचा उमेदवार एक एक तरी उभा आहे का? अजिबात नाही. मग तरी त्यांना ते त्यांच्यावर टीका का? तुम्ही बोला ना मराठा आरक्षणावर, का बोलत नाही? तुम्ही बोला मराठा वसतिगृहावर, का बोलत नाही? तुम्ही बोला सारथीवर, काय बोलत नाहीत? काय म्हणजे फक्त ती मराठ्यासाठी आहे का? मग इतरांच्या योजना मराठ्यांच्या माती मारायच्या आणि मराठ्याला दिलं मराठ्याला दिलं असा गाजावाजा करायचा, तर हे सर्वस्वी चुकीचं आहे. आणि आघाडी सरकारनं सुद्धा मराठा मतं लोकसभेला घेतलेली आहे, त्यांनीसुद्धा प्रखरपणे बोललं पाहिजे.